आपल्या समाजात मुलगी ही घराचा मान, आईवडिलांच्या आयुष्याची शान मानली जाते. मुलगी मोठी होत असताना आईवडील तिच्या संसाराचे, तिच्या भविष्यातील सुखाचे स्वप्न पाहत असतात. प्रत्येक आईला हेच वाटतं की तिने ज्या दुःखाचा डोंगर पार केला ते दुःख तिच्या लेकीच्या वाटेला येऊ नये. म्हणूनच आईवडील आपल्या कवतीपेक्षा अधिक करून मुलीच्या लग्नासाठी तयारी करतात. मात्र समाजात अजूनही हुंडा संस्कृतीचं भूत जिवंत आहे. हुंडा थेट मागितला गेला नाही तरी मोठा हॉल, गुलाबजामुनचं जेवण, 10 लाख रुपये लागतील अशा स्वरूपात मागण्या केल्या जातात. पालक आपल्या लेकीच्या आनंदासाठी त्या मागण्या पूर्ण करतात. पण काही वेळा ह्या मागण्या इतक्या वाढतात की त्यात लेकीचं आयुष्यच करपून जातं. अशीच एक घटना Jalgaon शहरात घडली. Mayuri thosare आत्महत्या प्रकरण. Jalgaon शहरातील एक सुंदर मोतीनगर या परिसरात 11 सप्टेंबरच्या रात्री 9 वाजेच्या सुमारास Mayuri thosare या नवविवाहित तरुणीनं गळफास घेऊन आपलं आयुष्य संपवलं आहे. Mayuri thosare हिचा विवाह केवळ 4 महिन्यापूर्वीच म्हणजेच 10 मे रोजी बुलढाणा येथे जिल्ह्यातील पाडळी येथे झाला. वरपक्षातील गौरव ठोसर हा Jalgaon च्या सुंदरमोती नगरमध्ये राहतो. सुरुवातीचे काही दिवस संसार शांतपणे चाललेला सारखा वाटले, पण लवकरच तिच्या जीवनात काळ्या ढगाची सावली पडतली. लग्नानंतर फार काळ न गेला मयुरीला छळ सहन करावा लागला. लग्नात मोठा हॉल हवा होता, गुलाबजामुनचं जेवण हवं होतं, 10 लाख रुपये पाहिजे होते, अशा मागण्या सासरकडून सातत्याने केल्या गेल्या. पालकांनी आपल्या परीना या मागण्या पूर्ण करण्याचा प्रयत्न केला, पण तरीही सासरी मयुरीला समाधान नव्हतं. काल दुपारी मयुरीनं आपल्या बहिणीला फोन केला आणि फोन करून तिनं काही काय काय झालंय माझ्यासोबत ते सांगितलं. मयुरीचा त्यानंतर मृतदेह जिल्हा ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला. तिथे तिच्या आईने लेकीला निर्जीव देह पाहताच टोह फोडला. तिच्या तोंडून उमटलेला प्रत्येक वाक्य समाजाला हादरून टाकणार आहे. मुलाकडच्यांना लहान हॉल नको होता, मोठा हॉल दिला, तरीही माझ्या मुलीचा जीव गेला. लग्नात गुलाबजामुनचं जेवण हवं होतं, तोही हट्ट पूर्ण केला. आतापर्यंत 10 लाख रुपये आम्ही दिले, तरीही माझ्या लेकीचा जीव गेला. माझी मुलगी हुशार होती, शाळेत नेहमी पहिला नंबर मिळवायची. ती असं पाऊल उचलू शकत नाही. सासू गोड बोलून आमच्याकडून पैसे उकळत राहिली. आईच्या या शब्दाने केवळ रुग्णालयातील लोकसच्या डोळ्यात पाणी नाही आणलं नाही, तर समाजालाही जागं करून सोडलं आहे. भारतात हुंडा विरोधी कायदा लागू असूनही प्रत्यक्षात हुंड्याचे प्रकार वेगवेगळ्या रूपात अजूनही सुरू आहेत. थेट हुंडा अशा मागण्या क्वचित ऐकायला मिळतात, पण लग्नाच्या खर्चाच्या बाबतीत किंवा नंतर पैशाची गरज आहे या नावाखाली मागण्या केल्या जातात. या मागण्यामुळे मुलीच्या आईवडिलांना अपार मानसिक, आर्थिक आणि सामाजिक त्रास सहन करावा लागतो. काही जण आपल्या प्रतिष्ठेसाठी आणि लेकीच्या आनंदासाठी जमेल तेवढं देतात, तर काही जण कर्ज काढून मागण्या भागवतात. पण या सर्वांचा शेवट मुलीच्या छळात आणि काही वेळा तिच्या आत्महत्येत होतो. या घटनेनंतर मयुरीच्या आईनं थेट सासरच्यांवर आरोप केला आहे. गोड बोलून पैसे उकळले, 10 लाख रुपये घेतले, हुंड्याच्या नावाखाली सतत छळ केला, असे आरोप करण्यात आले. हुंडाबंदी कायद्याची काटेकोर अंमलबजावणी करणे अत्यंत आवश्यक आहे. मयुरीच्या सासरच्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि पोलीस तपास करून कारवाई करत आहे. Mayuri thosare ही केवळ एक नाव नाही, तर ती आपल्या समाजातील हजारो मुलींचं प्रतीक आहे, ज्या हुंड्यामुळे, सासरच्या छळामुळे, समाजाच्या दडपणामुळे गुदमरून जगत आहेत. त्यांच्या आईचे शब्द, माझ्या मुलीसोबत जे घडलं ते दुसऱ्या कुठल्याही मुलीसोबत घडू नये, हे समाजासाठी इशारा आहेत. आता वेळ आली आहे आपण प्रत्येकाने ठरवावं, हुंडा देणारा नाही आणि घेणारी नाही, मुलींच्या सुरक्षेसाठी आवाज उठवणार. Mayuri thosare हिनं आत्महत्या केल्यामुळे तिचे आई-वडील खूप दुःखामध्ये आहे. त्याचबरोबर पोलीस पुढील तपास सुरू आहे आणि आरोपींना लवकरात लवकर पोलीस कारवाई करणार देखील आहे. या संपूर्ण प्रक्रियेबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा.